मग मला कळालं की रियालिटी म्हणजे काय किंवा रियालिटी शोमध्ये तुम्हाला जर टिकायचं असेल तर तुम्हाला काय पाहिजे. तर फर्स्ट ऑफ ऑल तुमच्याकडे स्टोरी लाईन पाहिजे जी तुमच्या चॅनेलचा TRP वाढवेल. आता आपण कुठल्याही रियालिटी शोमध्ये बघितलं की फक्त डान्स बघतात आणि तो एपिसोड संपतो असं नाही, त्या पर्सनच्या रिलेटेड असणाऱ्या खूप साऱ्या गोष्टी बघितल्या जातात की एक कशी स्टोरी लाईन तयार होईल ज्यांनी माणसं कनेक्ट होतील, मग ती इमोशनल किती तयार होईल, मग ती इमोशन कनेक्ट करून कशा माणसांना गोळा करता येईल आणि मग तो परफॉर्मर पुढे जातो, भलेही त्याला तेवढ्या ताकदीनं परफॉर्मन्स करता नाही आला तरीही चालेल. आणि मला ही गोष्ट कुठेतरी खचवणारी होती आतमध्ये की नाही आहे माझ्याकडे स्टोरी, मला नाही वाटत माझ्या आयुष्यात खूप संघर्ष आहे. लोकांना वाटतो की ही खूप संघर्षातून आली, पण मला तो संघर्ष असं वाटतो ती माझी मजा आहे आयुष्यातली आणि तो आहे म्हणून मी आहे. मग मला नाही प्रेझेंट करता आला की ते इमोशन होणं, इमोशनल होणं, मग माझ्या घरात काही नव्हतं आणि मग माझ्या पत्र्याची खोली होती सर, तरी पण मी शिकले, मी असं झाले, हे मी असं नाही सांगू शकत. मला असंच सांगायचं, हा होते मी मग पत्र्याच्या खोलीत आणि त्या खोलीमुळे मला आज आनंद येतो. तर जेव्हा मी मल्टीस्टार एखाद्या गोष्टीत जाते, एखाद्या मोठ्या वास्तूत जाते, आज माझं घर स्वतःचं आहे, मग आता मला तो छान अनुभव वाटतो स्वतःचा. पण मला ह्या गोष्टीचं वाईट नाही वाटत की मी पत्र्याच्या खोलीत राहिले, तोही छानच होता, तोही मस्तच होता. पण ती मला त्यावेळेस त्या रियालिटी शोच्या वेळेस नाही कळलं की ते प्रेझेन्स करायला पाहिजे. मला असं वाटलं मला डान्स चांगला येतो ना, मग तुम्ही मला घ्या, प्लीज घ्या. पण त्यांना नव्हतं घ्यायचं, कारण त्यांच्याकडे माझ्याकडे स्टोरी नव्हती.